थंडीमध्ये कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी तसेच हातापायांना मुंग्या येणे, केस गळणे हे सगळे प्रॉब्लेम थंडीमध्ये सुरू होतात आणि आपल्याला मोठा काच लागतो, असं वाटतं की ती थंडी येऊच नाही. पण यावर सगळ्यावर रामबाण उपाय म्हणजे आज मी तुम्हाला मेथी डिंकाचे लाडू दाखवणार आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत रोज एक लाडू खायचा आणि काय फरक पडतोय हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. लाडवासाठी इथे एक किलो काळे खारीक घेतलेले आहेत, त्याच्या बिया पूर्ण काढून घेतलेल्या आहेत. खारीक खोबऱ्याचे लाडू बनवायचे म्हटलं तर दोन दिवस नक्कीच जातात. जर ओलसर खारीक असेल तर त्याच्या बिया काढून उन्हाला एक दिवस वाळवायच्या आहेत आणि नंतर लाडू बनवायला घ्यायचे आहेत. तर आता इथे मी खारकांच्या बिया काढून एक दिवस उन्हाला वाळवल्या आणि आता मी लाडू करायला घेतलेले आहेत. करण्यापूर्वी पहिले ते तूप टाकून साजूक तुपाचाच वापर करायचा आहे. साजूक तूप टाकून मी खारका चांगल्या भाजून घेतलेल्या आहे. व्हिडिओ डिटेलमध्ये दिलेला आहे, त्यामुळे स्किप न करता पूर्ण बघा. आता इथे मी अर्धा किलो प्रमाणामध्ये खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही कमी जास्त क्वांटिटी करू शकता, असं काही परफेक्ट प्रमाण नाही आहे, परंतु सगळे घटक त्याच्यामध्ये आले पाहिजेत. तर आता इथे थोडंसं साजूक तूप टाकून खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे. खोबरं यासाठी भाजायचं की त्याचा खवटपणा हा नाहीसा झाला पाहिजे. कधी कधी खोबऱ्याला खवटपणा असतो, त्यामुळे आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे हलकंसं. आता त्याच कढईमध्ये मी इथे काजू बदामसुद्धा भाजून घेतले. याचं प्रमाण म्हणाल तर आतपाव या प्रमाणामध्ये मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत. काजू आतपाव आणि बदाम आतपाव घेतलेले आहेत. आता ते सुद्धा आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर इथे मी जवस घेतलेला आहे. आता जवसचं प्रमाण म्हणाल तर एक छोटी वाटी घेतलीत म्हणजे तर पन्नास ग्रॅम या वजनी प्रमाणामध्ये मी जवस घेतलेले आहे. आता इथे मेथीदाणे घेतलेले आहेत. मेथीदाणे हे चार चमचे घेतलेले आहे, कारण मेथीला कडूपणा असतो, त्यामुळे इथे फक्त चार चमचे मेथीचा वापर केलेला आहे. आता आता मेथी आणि जवसाचे फायदे तुम्हाला माहीतच आहे. मेथीमुळे हेअरफॉल कमी होतो, पचनक्रिया सुधारते, त्याचबरोबर बघा शुगर, मधुमेह हे कमी करण्यास, कंट्रोल करण्यास मदत करतं. जेवढं तुम्ही इंटरनल घ्याल तेवढं तुमच्या शरीराला लवकरात लवकर त्याचा रिझल्ट चांगला शंभर टक्के पडेल. त्यामुळे मेथी हे आपल्याला पोटातून, आहारातून गेली पाहिजे. आता ही मेथी बघा मी भाजून बारीक करून घेतलेली आहे. तर आता सगळं हे मी तुपामध्ये साजूक तुपाचा वापर केलेला आहे लाडवासाठी. आणि आता इथे मेथी भाजून ही ग्रा मिक्सरला ग्राइंड करून घेतली, फाईन पावडर तयार करून घ्यायची. आणि त्यानंतर इथे मी बघा एक पेलाभर दूध घेतलेला आहे, म्हणजे मोठा पेला आहे मीडियम साईजचा. त्यामध्ये मी कोमट दूध आहे, जास्त पण थंड नाही आणि जास्त पण गरम नाही आहे. कोमट दुधामध्ये हे मेथी पावडर आपल्याला भिजत घालायची आहे. भिजत घालेपर्यंत बाकी आपण प्रोसेस तोपर्यंत करून घेऊया.
तर मेथी आता इथे बघा मी पेलाभर दुधामध्ये भिजत घातलेली आहे. क्वांटिटी बघून तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे मी चार चमचे मेथीसाठी एक पेलाभर मोठा पेला असं दूध घेतलेलं आहे कोमट आणि त्यामध्ये भिजत घालायची आहे आपल्याला ही मेथी पावडर. आता हे मी साईडला ठेवलं तोपर्यंत बघा आता हे सगळं मी भाजून घेतलेलं आपण मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता जवसाचे पण तुम्हाला चांगले फायदे माहिती आहेत. जव जवसामुळे वजन मेंटेनमध्ये राहतं, वेट लॉस होतं, त्याचबरोबर बघा पचनक्रिया सुधारतं आणि स्किनसाठी आणि केसांसाठी जवस हे खूप इफेक्टिव्ह आहे. त्यामुळे जवसाचा वापर करायचा आहे यामध्ये. आता मिक्सर जारमध्ये बघा खोबरं, खारीक आणि त्याचबरोबर आपण जे भाजून घेतलेले आहे काजू बदाम ते त्यामध्ये थोडं थोडं सगळं घालून मिक्स करून असं मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. म्हणजे मिक्सरचं पातं देखील खराब होत नाही आणि खारकांमधल्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या. काळ्या खारकांऐवजी तुम्ही साखरी खारका जरी वापरल्यात तरी चालेल. तसेच आता बघा हे मी मिक्सरला फिरवून घेतले सगळं. आता त्यानंतर आपण कढई तापायला ठेवली. कढईमध्ये इथे बघा साजूक तूप, तेल तुम्ही काही घेऊ शकता डिंक तळण्यासाठी. तर आता इथे मी तेलाचा वापर केलेला आहे डिंक तळायला. तर डिंकाचं प्रमाण म्हणाल तर इथे मी आतपाव डिंक घेतलेला आहे, म्हणजे सव्वाशे ग्रॅम हा डिंक घेतलेला आहे. हा किराणा स्टोअरमधून आणला आहे, परंतु तो तळताना अगदी असा फुलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे, म्हणजे आतपर्यंत तो चांगला तळला पाहिजे. तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि नॉर्मल गॅसवर असं सतत हलवायचं. डिंकाला काळा कलर जरी आला तरी तो आतमध्ये कच्चा राहतो काही वेळेला, त्यामुळे व्यवस्थित असा तो तळून घ्यायचा आहे. तर डिंक कंबरदुखी, पाठदुखीसाठी खूप फायद्याचा आहे, त्यामुळे डिंकाचा वापर आवर्जून करायचा आहे. थंडीमध्ये तर मेथी आणि डिंकाचे लाडू खायचेच. दर थंडीमध्ये जर तुम्ही केलं तर बघा तुमच्या हातापायांना मुंग्या येणार नाही. कधी कधी आपल्या घरामध्ये एजड आजी लोकं, बाबा लोकं असतात, त्यांना मुंग्या येतात, पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी याचा त्रास होतो. जर हा लाडू थंडीमध्ये तुम्ही रोज सकाळी एक खाल्ला तर ह्या सगळ्या आजारांवर हा रामबाण उपाय आहे. त्यामुळे थंडीच्या सीझनमध्ये एकदा तरी करा. आता बघा त्याच कढईमध्ये मी थोडं तूप घातलं चार ते पाच चमचे आणि त्यानंतर हे जे मेथी आपण भिजायला घातली होती दुधामध्ये ती व्यवस्थित अशी भिजलेली आहे, म्हणजे पूर्ण कोरडी अशी ड्राय होते, शोषून घेतं ते दूध आणि अगदी मोकळी होते. तर ते असं दुधामध्ये चांगली भिजल्यानंतर आपल्याला इथे तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर चार ते पाच चमचे मी तूप घातलं आणि तुपामध्ये व्यवस्थित अशी मोकळी करून आपल्याला पूर्ण कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं. म्हणजे असं भाजल्याने काय होतं तुपामध्ये मेथी की त्याचा कडूपणा पूर्ण नाहीसा होतो आणि लहान मुलं अगदी आवडीने ते लाडू खातात, म्हणजे कडू अजिबात लागत नाही चवीला.
तर काही काही वेळेला बघा काही जण मेथी लाडू करतात आणि मेथी पावडर तशीच टाकतात, तर ते न भाजता किंवा दुधात न भिजवता तर ते लाडू कडवू लागतात चवीला, त्यामुळे लहान मुलं मग कंटाळा करतात खायचा. तर असं तुम्ही करायचं आहे. आता हे सगळं बघा मिक्सरला फिरवून घेतलं. आता त्यानंतर तो जो डिंक आपण तळून घेतला तो सुद्धा मिक्सरला असा गरगरीत बारीक वाटून घ्यायचा. अगदी बारीक पेस्ट नाही, गरगरीत वाटायचं आहे, म्हणजे खाताना दाताखाली आलं की छान लागतं चवीला. तर आता इथे मी बघा मिक्सरला ग्राइंड करून घेतला आणि ते पण त्याच्यामध्ये मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये बघा मी इथे भोपळ्याचे बी घेतलेले आहेत. तर हे खूप डाएटसाठी, वजन कमी करण्यासाठी खूप फायद्याचे आहेत आणि हे ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप करू शकता. तर आता माझ्याकडे होते म्हणून मी त्यामध्ये ॲड केलेले आहे. आपले जे भो लाल भोपळा असतो त्याच्या बिया फोडून मी हे घरगुती बी तयार केलेले आहेत. हे तुम्हाला किराणा स्टोअरमध्ये वगैरे ड्रायफ्रूट्समध्ये तुम्हाला सहज ते मिळतील. तर इथे मी घरामध्ये होते म्हणून त्यामध्ये ॲड करते, तुम्ही ते स्किप करू शकता जर तुमच्याकडे नसेल तर. तर आता त्याच कढईमध्ये बघा मी थोडंसं तूप घेतलेलं आहे, साजूक तूप, आणि त्यामध्ये दोन कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ यासाठी त्याच्यामध्ये मिक्स करायचं, तर तुम्ही एक लाडू खाल्ला तर दमदार अशी तुमची भूक भागली जाते, म्हणून दोन कप गव्हाचं पीठ त्यामध्ये ॲड करायचं आहे. आता हे सुद्धा साजूक तुपामध्ये चांगलं व्यवस्थित अगदी कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. थोडासा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित ते तुपामध्ये भाजून घ्यायचं. जसं आपण बेसनाचे लाडू बनवतो तसंच गव्हाचं पीठसुद्धा तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर खूप पौष्टिक आहेत लाडू हे, तुम्ही एकदा कराल तर बघा सारखेच असेच बनवाल आणि थंडीमध्ये आवर्जून सगळ्यांनी खायला पाहिजेत हे. तर तुमचं वजन कमी करतं, वजन मेंटेनमध्ये ठेवतं. आपण यामध्ये एवढे घटक ॲड केलेले आहेत तर ते गुडघेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, हेअरफॉल, स्किनसाठी सगळ्या आजारांवर रामबाण उपाय आहे. अगदी अनमॅरिड मुलींचे किंवा स्त्रियांचे प्रॉब्लेम, पिरियड्स जर रेग्युलर येत नसेल तर ते सुद्धा रेग्युलर येतील. लहान मुलांची स्मरणशक्ती अगदी तीव्र होते, इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होते त्यांची. आणि त्याचबरोबर बघा हे लाडू एक खाल्ला तर अगदी तुमचं भूक भागून जाते. सकाळी एक लाडू खाल्ला तर तुम्हाला दुपारपर्यंत म्हटलं तरी भूक लागणार नाही. त्यामुळे अगदी धावपळीच्या याच्यामध्ये तुम्ही हे लाडू आवर्जून करायचेत आणि रोज एक सकाळी एक लाडू खायचा आहे. आता तुम्ही बघू शकताय बघा पूर्ण गव्हाच्या पिठाचा कलर चेंज झालेला आहे, ब्राऊन कलर होत आलेला आहे. एवढं आपल्याला इतपत असं भाजून घ्यायचं आहे नॉर्मल गॅसवर आणि सतत हलवायचं, अगदी मोकळं असं तुपामध्ये कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे चव अप्रतिम लागते लाडवाला आणि खूप म्हणजे असे लाडू बघा खूप चविष्ट आणि रुचकर बनतात.
तर आता हे भाजून झालेलं आहे, तर ते सुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता त्यानंतर आपण इथे परत दोन ते तीन चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. दोन ते तीन चमचे तर इथे मी तूप घेतलेलं आहे साजूक आणि त्यामध्ये इथे बघा अर्धा किलो या प्रमाणामध्ये मी गूळ घेतलेला आहे. हा गूळ बारीक करून घेतलेला आहे. अगदी परफेक्ट प्रमाण होतं, जास्त गोड नाही आणि जास्त कमी गोड पण नाही होत. अगदी परफेक्ट प्रमाण आहे गुळाचं. तुम्हाला जास्त गोड हवे असेल तर थोडंसं तुम्ही त्याच्यामध्ये वाढवू शकता. तर दोन ते तीन चमचे तूप घातल्यानंतर त्यामध्ये गूळ आपल्याला पूर्ण वितळून घ्यायचा आहे. पूर्ण पाक बनवायचा नाही आहे, फक्त वितळेपर्यंत सतत हलवायचा आहे गरम कढईमध्ये. अगदी गॅसची फ्लेम नॉर्मल ठेवायची आहे. नॉर्मल गॅसवर गूळ वितळेपर्यंतच आपल्याला सतत तो हलवून घ्यायचा आहे. पूर्ण गूळ वितळल्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करायचं आहे. तर गूळसुद्धा खूप गुणकारी आहे थंडीमध्ये. साखरेऐवजी तुम्ही गुळाचा वापर करायचा. गूळ वापरल्याने सुद्धा अगदी बघा थंडीमध्ये कसं शरीर उबदार राहतं आपलं आणि एक एनर्जी येते आपल्या शरीराला. त्यामुळे थंडीमध्ये आवर्जून गुळाचा वापर करायचा. तर आता यामध्ये सगळे आपण पौष्टिक घटक ॲड केलेले आहे, त्यामुळे खूपच बघा इफेक्टिव्ह आहे. तर आता इथे गूळ वितळला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय. तर गूळ वितळल्यानंतर त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि उलातणीने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगितलेला आहे व्हिडिओ, त्यामुळे स्किप न करता पूर्ण बघा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त मित्र मैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. आता यामध्ये मी गूळ पूर्ण ॲड केलेला आहे. आपण सगळं आता यामध्ये बघा घटक ॲड केलेले आहेत. त्यानंतर सर्वात शेवटी हे जे आपण भोपळ्याचे जे बी आहेत तर ते आपण त्यामध्ये ॲड करायचे. तुम्ही हवं तर थोडेसे बारीक करूनही टाकू शकता. आता यामध्ये बघा मी थोडी वेलची पूड टाकलेली आहे. वेलची वेलची पूड घातल्याने स्वाद खूप छान येतो आणि चव तर अप्रतिम लागते. आता हे सगळं आपण मिक्स केल्यानंतर उलातणीने असं गरम आहे त्यामुळे उलातणीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थंड नॉर्मल झाल्यावर हाताने पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे मेथी डिंकाचे लाडू करायचे थंडीमध्ये. अगदी साधी सोपी पद्धत आहे, लाँग प्रोसेस आहे, परंतु तरी पण मी तुम्हाला अगदी पंधरा मिनिटांमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जर जोडीला कोणी मदतीला असेल तर पटकन होतात, माझ्यासारखी एकटी असेल तर असं तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळं करावं लागणार आहे. तर आता हे बघा पूर्ण थंड झाल्यानंतर मी आता हाताने मिक्स करून घेते. तर गूळ पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे एकसारखी चव लागते, कुठेही असं गोडीला कमी जास्त लागत नाही. पूर्ण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गव्हाचं पीठ यामध्ये मी दोन कप घातलं आहे, तर त्यामुळे खूपच चवीला अगदी भन्नाट असे लाडू लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने.
आणि गूळ जर तुम्ही फोडून वगैरे घातला तर मग कधी कधी काय होतं, गुळाचे गोळे असे तुकडे वगैरे राहतात लाडूमध्ये आणि चवीला असे एकसारखे लागत नाहीत. त्यामुळे गूळ असा वितळूनच घालायचा आहे, गुळाचा पाक बनवायचा नाही, गूळ फक्त वितळवायचा आहे. पूर्ण मेल्ट झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये ॲड करायचा आणि असं हाताने पूर्ण मिक्स करून घ्यायचे. एकजीव झाल्यानंतर लाडू बांधायला घ्यायचे. तर आता इथे मी बघा सगळं दोन्ही हाताने असं मिक्स करून घेतलं आहे आणि पूर्ण सगळं जे घटक आपण त्यामध्ये ॲड केलेले आहेत ते सगळे मिक्स करून झालेले आहेत. तर तुम्ही बघताय अगदी लाडवाच्या याला सुद्धा कलर खूप छान येतो. आणि गूळ मिक्स केल्यानंतर आपण असं मिक्स करून हातावर तळ हातावर असा गोलाकार लाडू बनवून घ्यायचा आहे. तर आता एक एक करून मी असं लाडू बांधून घेते. आता मी एकटी असल्यामुळे थोडा मला वेळ लागणार आहे, परंतु तुम्हाला जर कोणी मदतीला असेल तर अगदी पटकन हे लाडू तयार होतात. त्यामुळे असं स्टेप बाय स्टेप तुम्ही ही प्रोसेस करायची आहे. तर आता बघा गूळ आपण वितळून टाकल्यामुळे पटकन लाडू वळतायत. आणि असा तुम्ही कमी जास्त असं छोटं मोठा असा कुठल्याही साईजमध्ये करू शकता. हे बघा, तर मी थोडे मीडियम साईजचेच केलेले आहेत. आणि लहान मुलांना आवर्जून लाडू रोज एक द्या, कारण त्यांची इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होते. तसेच काही मुलं बघा वीक असतात, दिसायला लुकडी असतात, तर त्यांची तब्येत सुधारते. त्यामुळे त्यांच्यासाठी आवर्जून हे लाडू बनवा. आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत म्हणजे आपणसुद्धा रोज लाडू एक खायचा आहे. थंडीमध्ये शरीर उबदार राहतं आणि सकाळच्या वेळी आपल्याला प्रश्न पडतो की काय बनवावं काय बनवावं रोज नाश्त्यामध्ये, तर तुम्ही एखाद्या वेळेला हा एक लाडू खाल्ला तरी तुमची नाश्त्या एवढी तुमची भूक भागेल. त्यामुळे हे लाडू आवर्जून करा. तर आता एक एक करून मी पटपट करून घेते आहे आणि मग तुम्हाला दाखवते. आता आपण लाडूमध्ये काय काय मिक्स केलं, प्रमाण किती घेतलं हे तुम्हाला कळलंच असेल, परंतु मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अगदी डिटेलमध्ये दिलेलं आहे प्रमाण, तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता. अगदी परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे आणि त्यामध्येही तुम्ही असं कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला कमी क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर त्यापैकी तुम्ही अर्ध असं क्वांटिटीमध्ये तुम्ही सगळे घटक घेतले तरी चालेल आणि या प्रमाणामध्ये तुम्ही असं लाडू बनवायचे आहेत. परंतु एकदा केले तर तुम्हाला बघा महिनाभर म्हटलं तरी हे लाडू जातील, अगदी घरातल्यांनी सगळ्यांनी खायचे आहे. तर आता मी एकटी असल्यामुळे बघा पटपट आता लाडू बनवून घेतलेत आणि असे हे लाडू झालेले आहेत, दिसायला चवीला अप्रतिम झालेले आहेत. आणि नक्की ट्राय करून बघा कसे झाले कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि आशा करते की व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. तर thank you.